गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत तुमचं Aapli Shubhangi Vlogsमध्ये. तर ही बघा, ही सर्व तयारी करून ठेवली होती मी. भाज्या वगैरे निवडून ठेवल्या, त्या डांगर कट करून ठेवलं होतं, गवार निवडून ठेवलेलं आहे, लसूण सोलून ठेवलेलं आहे, चिरून ठेवलं आहे, कारलं कापून ठेवलेलं आहे. आणि ही बघा, ह्या गवारीनं ह्या अशा अखंड निवडाव्या लागत्या. आणि हे सर्व तयारी आहे पितृच्या स्वयंपाकाची. तर इथे हे बघा, हे दूध मी जास्ती चालून ठेवलेलं होतं खिरीसाठी. हे सर्व मी 4 लिटर दूध घेतलेलं आहे खिरीसाठी. हे बघा, यांची डाळ दळून ठेवलेली आहे आणि हा मसाला बारीक करून मिक्सरमध्ये ठेवलेला होता. ही सर्व तयारी मी रात्री करून ठेवलेली आहे. आता मी पितृच्या स्वयंपाकाला सुरुवात करते. तर चला तुम्हाला दाखवते, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, काय काय करते सर्व तुम्हाला दाखवते. तर आज आहे सर्व पितृ अमावस्या आणि आमच्याकडे आहे पितृ जेवायला. इथे मी डांगराची भाजी टाकली शिजायला. अशा चालू चालूच करायच्या असतात या भाज्या. या फक्त लाल मसाल्यात केली मी. आणि या बाजूला इकडची शेगडी टाकली मी, तुरीच्या डाळीचं वरण शिजायला टाकलं आहे. तर इथे स्वयंपाकासाठी ताजं पाणी भरून घेते. पाणी आलेलं आहे नळाला, म्हणजे आमच्याकडे रोज पाणी येतं, तर मग स्वयंपाकाला ताजं पाणी भरून घेते लगेच. इथे डांगरची भाजी झाली आणि गव्हाच्या शेंगा टाकल्या मी शिजायला. हे बघा, फक्त काळ्या मसाल्यामध्ये टाकल्या. टाकते इकडं बनवते मी आता वरण. वरणाची डाळ शिजलेली आहे. इथे मी बनवते वरण, इकडे गवार शिजते. वरणाला मिरी शिजायला पण टाकायची आणि फोडणीला पण टाकायची, त्याच्यामुळे वरणाची चव खूप छान लागते. आणि इकडं मी वरण फोडणीला टाकलं. तर ह्या गॅसवर कढईमध्ये डांगर काढून घेतलं व त्याच कढईमध्ये मी गवार शिजायला टाकलं आहे. दोन्ही गॅसवर दोन वस्तू माझ्या पटापट करायचं काम चालू आहे. इथं वरण छान उकळलं आहे. उकळल्यानंतर याच्यामध्ये मी टाकते आता कोथिंबीर. इथे ज्या पातेल्यात वरण केलं त्याच पातेल्यात मी कढी करते. वरण दुसऱ्या पातेल्यात काढून घेतलं. ते कढीची तर सर्व तयार केली.
थोडं पाणी प्यायचं म्हणजे. हळद संपली होती, हळद काढून घेतली. पीठ थोडं शिजून दिल्यानंतर याच्यामध्ये दही ॲड करते. दही चांगलं फेटून घेतलं. फोटोला पण हरा. आणि 2 मिनिट मी फुल गॅसवर कढी छान गरम होऊन दिली आणि कढी उकळायच्या आधी ना गॅस बारीक करून ठेवला, कारण मोठ्या गॅसवर ना कढी ना फुटू शकते.
गणपती बाप्पा.
माझा स्वयंपाक चालू आहे इकडं, मिस्टरांची देवपूजा चालू आहे. गिरी बघा, गिरिजा आंघोळ केली का तू? गिरिजा, गिरिजा.
ओम नमः शिवाय म्हणा. गुरु जय गुरु.
हे बघ गिरी पारशीच पारशीच येऊन बसली का? आंघोळ करून यायची बाप्पाला.
म्हणा मी छोट बाल आहे.
ऐकायला तर येतं का तुझं वाला काय बोलती? काळ्या मसाल्याची रशी करून घेतली लगेच मी. रशीचा मसाला पण मी रात्रीच वाटून ठेवला होता मिक्सरमध्ये आणि सकाळीच. तर इथे रशी छान उकळली आहे आणि रशीचा खूप छान वास येतो आणि खूप छान कलर आला आहे रशीला. तर इथे मी या छोट्या कुकरमध्ये थोडेसे तांदूळ शिजून घेते खिरीसाठी आणि इकडे आता कढईमध्ये गवार काढून घेतली मी आणि कारलं शिजत टाकली आहे. त्याच कढईमध्ये मी सर्व भाज्या करून घेते आणि झालेली भाजी मी ताटामध्ये काढून घेते. एका ताटलीत मी सर्व भाज्या काढल्या आहे. तुम्हाला दाखवते पुढे व्हिडिओ त्याचा पण मी.
इथं खिरीचे तांदूळ शिजत आहे, इथे खिरीचं दूध तापतंय. तर इथं मी भज्यांचं आणि आळूच्या वड्यांचं पीठ कालवून घेते, बेसन पीठ. आणि जास्त स्वयंपाक असल्यामुळं किचनवर जरा जास्त पसारा झाला आहे मला दिसत असेल, कारण भरपूर काही काही करायचं असतं. मेथीच्या भाजीची पण तयारी झाली. ही बघा, मेथीची भाजी स्वच्छ धुवून ठेवली, हिरव्या मिरच्या लसूण कापून ठेवला आहे. दूध तापलं का इकडे मेथीची भाजी शिजत टाकून देईल. हे पीठ मी घट्ट कालवती, कारण आळूच्या वड्यांना लागतं घट्ट पीठ. आणि नंतर भज्यांसाठी परत कढईमध्ये मी मेथीची भाजी करते. तर इथे मी आता आळूची पानं स्वच्छ धुवून घेतली आणि असे त्याच्या शिरा लाटून घेते. अशा लाटून घेतल्या का, शिरा दाबून घेतल्या का पानं आहे ना घशामध्ये खवखव होत नाही. तर या पद्धतीने तुम्ही पण असे आळूचे पानं करण्या अगोदर असे शिरा दाबून घेत जा लाटण्याने. आणि इकडे मेथीची भाजी शिजू राहिली गॅसवर आणि एकीकडे दूध तापतंय खिरीसाठी. इथं सर्वांसाठी मी चहा ठेवला आहे. भाजी शिजते आणि इकडे चहा होतोय, तोपर्यंत मी इथं आळूच्या पानांना आहे ना पीठ लावून घेते डाळीचं. डाळीचं पीठ काढून झालं. तर ह्या मोठ्या कुकरमध्ये मी भात शिजत टाकलाय.
हो. काय देऊ? उलट नाही नंतर हे घे. उलट घेऊन जा, बाबांकडे घेऊन. तर इथे सकाळचे जवळजवळ 8 वाजले आणि सूर्यकिरणे ना एकदम आमच्या किचन ओट्यावर येतात, त्यामुळे तुम्हाला असं व्हाईट व्हाईट दिसत असेल. तर इथं आळूवडी लावते मी गॅसवर शिजायला थोडीशी. भात थोडासा शिजवून घेतला का छान मस्त मोकळा मोकळा भात होतो आणि मस्त फुलतो, छान फुलतो. मी असा थोडा भात शिजवून घेते, नंतर कुकरला झाकण लावते. इकडे आळूवळ्या पण छान शिजल्या आहे आणि भात पण शिजला आहे. बघा, मस्त झाली आळूवडी. तर मी दोन चार प्रकारे करते आळूवड्या, पण आज घाईमध्ये जरा पटकन केलं, पटपट. ते खीर करण्यासाठी मी पातेल्यात ठेवलेलं आहे. खिरीची सर्व तयारी झालेली आहे. खीर करण्यासाठी मी इथे प्रथम पातेल्यात आहे ना साधं तूप टाकते एक चम्मचभर. नंतर मी यात आहे ना चारोळे भिजून ठेवले होते, ते चारोळे टाकते. चारोळे छान तडतडल्यानंतर आहे ना याच्यामध्ये काही तांदूळ आहे ना भिजवून ठेवले होते. दोन प्रकारची एकत्र खीर करते आज, भिजवून आणि शिजवून तांदळाची. तांदूळ भिजवून ठेवले होते मी इंद्रायणीचे, ते तांदूळ मी याच्यामध्ये टाकते मिक्सरला बारीक वाटून. त्याच्या अगोदर ना मी हे बघा, हे काजू बदाम ते कूट करून घेतलं आहे, टाकते. नंतर मी लगेच याच्यामध्ये टाकते हे मिक्सरला बारीक केलेले तांदूळ. साधारणतः 1 तास भिजून दिले मी, मिक्सरला छान बारीक करून घेतले. आणि आता हे तांदूळ छान शिजू देते. सारखं घोटावं लागतं कारण आहे ना त्याच्या गठोळ्या होऊ शकतात, त्याच्यामुळे मी सारखं कंटिन्यू आहे ना पळीने घोटते. पूर्ण रेसिपी नाही दाखवत आली तुम्हाला, पूर्ण रेसिपी एक दिवस तुम्हाला खिरीची नक्की दाखवेल. आणि तांदूळ बऱ्यापैकी शिजल्यानंतर आहे ना मी बघा हे ओला नारळ आहे ना छान मिक्सरला बारीक करून घेतली, डायरेक्ट पेस्ट करून घेतली मी. आणि हे टाकते याच्यामध्ये मी आता.
शिजल्यानंतर ह्याच्यामध्ये मी आता शिजलेले तांदूळ टाकते. मी थोडे तांदूळ शिजवून घेते, थोडे तांदूळ भिजवून घेतले. खिरीला असं कंटिन्यू सारखं हलवत राहावं लागतं, नाहीतर तिच्या गटोळे होऊ शकता. तर समोर ना सूर्यप्रकाश आल्यामुळे तुम्हाला उजेड उजेड दिसत असेल इतक्या वेळ. मी याच्यामध्ये हा शिजवलेला भात पण टाकते. खिरीसाठी शिजवले आहे हा तांदूळ, तो चांगले छान फेटून घेतले मी. तर इथे ना मी हे हॉटेलमधनं पेढे आणले, गणेश हॉटेल आमच्या इथे सिन्नरला. तर हे पेढे मी ह्या खिरीमध्ये दळून टाकते. बघा, हे पेढे छान मी मिक्सरला फिरवून घेतले. हे पेढे ह्या खिरीत टाकते मी. आणि त्याच्यामध्ये मी सर्वात शेवटी दूध टाकते. मी खिरीला शक्यतो जास्त दूध वापरते, पाणी खूप कमी वापरत असते. थोडं मिक्सरचं भांडं, पेढ्यांचं भांडं धुवून टाकते आणि नंतर याच्यामध्ये मी दूध टाकते. पेढे म्हटलेले मिक्सरच्या भांड्याला सर्व टाकून दिलं आणि आता मी ह्या खिरीमध्ये दूध ॲड करते. त्यामध्ये खिरीमध्ये साई नाही टाकायची, कारण साई ना अशी चिदरी चिदरी दिसते खिरीमध्ये, त्याच्यामुळे मी खिरीमध्ये साई काही टाकत नाही. आणि खिरीमध्ये एक गोष्ट आठवणी टाकायची, ती म्हणजे थोडंसं मीठ टाकायचं. हे बघा, कारण कुठल्या पण गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ टाकायचं असतं, त्याच्यामुळे त्याची चव छान लागते. आणि सर्वात शेवटी मी याच्यामध्ये साखर टाकली चवीप्रमाणे आणि छान खीर व्यवस्थित शिजवून दिली आहे.
खीर भरपूर वेळ छान उकळली आहे, हे बघ. आणि सर्वात शेवटी याच्यामध्ये टाकते वेलदोडा पावडर. वेलदोडा पावडर सर्वात शेवटी टाकायची, म्हणजे तिचा स्वाद तसाच राहतो. तर मी घरामध्ये साखरेमध्ये दळून ठेवलेली, हे बघा, खिरीला टाकायला, दुधामध्ये घेण्यासाठी. आणि आता गॅस बंद करते. तर खीर तयार झाली. आता मी बाकीचा स्वयंपाक करते. हे बघा, आता ही जरी पातळ वाटत असली तरी ही थोडी थंड झाली की छान घट्ट होईल. आणि आमच्या घरात ना जास्त घट्ट खीर आवडत नाही. तर खूप छान वास येऊ खिरीचा, मस्त झाली. तर खीर होईपर्यंत मी कणिक वगैरे भिजवलं आणि आता इथे मी ना आळूवडी परतून घेते. आळूवडीला मी सगळं ज्यावेळेस शिजायला लावलं त्याच वेळेस सर्व टाकलं आहे. आता फक्त आळूवडी परतायची आहे. तिथे कढई तापत ठेवली आणि आळूवड्या छान चिरून घेतले. आता मी आळूवड्या परतून घेते. तर ह्या दोन आळूवड्या मला नैवेद्यावर ठेवायच्या आहे, त्यामुळे मी ते तशाच ठेवलेल्या आहे बघा, कारण नैवेद्यावर ना अशा अखंड आळूवड्या ठेवाव्या लागते, तर त्या मी तशाच ठेवलेल्या आहे. तर इथे मी तेल तापत ठेवलं आहे कढईमध्ये आणि आता कुरड्या तळून घेते. तेल जरा जास्तच कडक झालं बरं का.
म्हणजे काय झालं की चांगलं किती?
आवाज थोडं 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 कुरड्या तळून झाल्या तर मी चानक्या तळते. इथे चानक्या केल्या गुळाच्या, त्याची शूटिंग काही तुम्हाला दाखवते मी एक दिवस स्पेशली दाखवत. चित्राचा स्वयंपाक म्हटलं का खूप असतं आणि तुम्हाला पूर्ण शूटिंगमध्ये मी पण नाही दिसली अर्थात. स्वयंपाक मी करते, रोहिणी आडवती वावरते आणि नेमकं रोहिणीला प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे स्वयंपाक मीच करते. किती छान टम्म फुगलं आहे. या साध्या चानक्या केल्या मी, खिशीच्या नाही केल्या आहे. म्हणजे मी गुळाच्या चानक्या दोन प्रकारे करते, खिशीच्या करते आणि डायरेक्ट पीठ मळून करते. तर ह्या डायरेक्ट पीठ मळून केलं आहे मी, खूप छान मऊ मऊ होत्या, असं वाटतं खुशीच्याच केलं आहे. त्याची सेपरेट रेसिपी मी तुम्हाला एक दिवस दाखवेल सर्व.
आणि सर्व पुऱ्या तळून झाल्या आहे. हे बघा, हे शेवटच्या 3 पुऱ्या आहे कढईमध्ये, खूप छान पुऱ्या झाल्या आहे. आता मी तळते भजे. भज्यांचं पीठ पण कालवून तयार आहे. ते बघा, मस्त कांदा कोथिंबीर वगैरे टाकली, भजे करते मस्त. भज्यामध्ये मस्त कांदा कोथिंबीर मिक्स करून घेतली. तर इथे करते छान भजे. आमचे भजे एरवी मोठे असतात, पण आज पितृचे भजे ना छोटे छोटे करायचे असतात, छोटे छोटे करते मी. आणि दरवेळेस भजे रोहिणी तळती. तुम्ही याच्या आधी जर माझे व्हिडिओ बघितले असेल तर तुम्हाला माहीत असेल की रोहिणी दरवेळेस भजे करते, नाही तर मग आमचं पिल्लू करतो. पण आता आज मी भजे करते.
अगं बाई, आमच्या काय ते कोण? नाही नाही. हा, टाइमच नाही भेटत पाहते ना. नाही मला मी क्लासला.
तर इथे भजे तळून झाल्यावर आता मी इथे वडे तळायला सुरुवात केली आहे.
जाऊ दे, नाही येत गिरवी, नाही येत, जाऊ दे.
या पद्धतीने मी सर्व वडे पण तळून घेतले आणि वडे पण छान मस्त खुसखुशीत मऊ मऊ झाले होते. आणि मधून मधून तुम्हाला गिरिजाचा कल्ल्याचा आवाज येत असेल. गिरिजाचा असाच कल्ला घरामध्ये चालू असतो.
काही नाही करत बाई आमचे बाबा, काही नाही करत आमचे बाबा.
बाबा तुला मारलं का ग?
हा ना, ती काय म्हणते, बाबा आहे मी नाही येत, बाबा आहे मी नाही येत.
तू त्रास नको देऊ. हा.
हा, बाबा काय नाही.
आणि खूप छान स्वयंपाक केलाय मी.
हा, काय तुम्ही?
आणि आता इथे मी मस्तपैकी उडदाच्या डाळीचे वडे तळते. आणि संपूर्ण स्वयंपाक झाला आहे माझा. हे बघा, याच्यात मी सर्व भाज्या काढलेल्या आहे. आणि हे बघा, याच्यामध्ये आहे कढी, याच्यामध्ये आहे वरण, इथे कुरडया आहे, इथे केलेली मी काळी रशी आहे, इथे आहे भात आणि इथे आहे खीर.
तर इथे ह्या डब्यामध्ये वडे, भजे आणि हे बघा चाणके आहे. आणि स्वयंपाक झाल्यावर नैवेद्य पण भरून. तर हे बघा, इथे हे नैवेद्य भरलेले आहे. आता एक नैवेद्यवरती कावळ्याला ठेवायचा, एक फोटो पुढे ठेवायचा. तर माझा स्वयंपाक झाल्यानंतर मी नैवेद्य भरून दिले मिस्टरांकडे आणि मिस्टरांनी हे बघा आमच्या बाबांच्या फोटोला हार वगैरे घातला, दिवा लावला, अगरबत्ती वगैरे लावली आणि छान नैवेद्य वगैरे दाखवला. ते ह्या माझ्या सासऱ्यांचा बाबांचा फोटो आहे. आणि इथे माझे मिस्टर पूजा करताय आणि गिरिजाची पण लुडबुड चालू आहे. पूजा म्हटले का गिरिजा लगेच जाते आणि काहीतरी तिचे उद्योग आपले चालू असतात. तर इथे फोटोसमोर नैवेद्य ठेवल्यानंतर आहे ना माझ्या मिस्टरवरती गेले कावळ्यासाठी घास घेऊन म्हणतात त्याला. तर त्यांनी मस्तपैकी नैवेद्य ठेवला, ताटाला पाणी फिरवलं आणि भक्तिभावपूर्वक नमस्कार केला. सर्व पितरांना जेवणास येण्याचं आवाहन केलं, निमंत्रण दिलं. तर इथे दरवाजाच्या बाहेर अगेरी पेटवला आहे, त्याच्यावर कापूर आणि साजूक तूप टाकलं आहे आणि आगेरी पेटवलं आहे आणि आगेरीवर पण नैवेद्य ठेवून दिला. मिस्टरांनी नैवेद्य आगिरीची पूजा वगैरे केली. मी स्वयंपाकच करत होते, त्याच्यामुळे हे सर्व मिस्टरांनी केलं. मी फक्त जाऊन नमस्कार केला.
बाप्पा करा.
बाप्पा
अजून मला शहाणं कर म्हणा, पहिल्यांदा शहाणं कर म्हणा मला. बापा करायचं देव बाप्पा. असं डोकं इकडं नाही जागा.
मला सुखात ठेव, मला बुद्धी दे.
दाढी वा असं वाट बोटाने हळू हे टाक. हम्म. हम्म. हम्म, टाक. अरे बाप्पा. हम्म. मला बुद्धी दे.
तर इथे माझ्या मिस्टरांची बाहेर पूजा चालू आहे. त्याच वेळेस हे बघा, हे माझे मोठे भाई आले, अर्जुन भाऊ नाव आहे त्यांचं. तर ते घरी आले जेवायला.
आणि उपास करू जेवायला बसायची वेळ झाली होती, तर उपास करू पण आले होते जेवायला. हे बघा, ह्या माझ्या दोन पुतण्या आलेल्या आहे आणि माझ्या मोठ्या पुतणीचे मिस्टर आणि लहान्या पुतणीचे मिस्टर आलेले आहे. तर माझ्या पुतण्या लगेच वाढायला लागला. त्यांना वाटलं नांदेला एकटीला खूप काम आहे, तर त्यांनी ताटं वगैरे केले आणि जेवायला त्यांनी वाढून दिलं. आणि मी मस्तपैकी गरम गरम पोळ्या करत होते, कारण खूप सारा स्वयंपाक होता ना, मग मला पोळ्या करायच्या होत्या. मग या वाढलं त्यांनी. नंतर मग त्यांना पण जेवायला ताट केलं मी, हळदी कुंकू वगैरे लावलं. तर मी उपवास करू म्हणून माझ्या दोन्ही पुतण्यांना सांगितलं होतं आणि दोन्ही जावयांना सांगितलं होतं, दोन्ही पुतणीच्या मिस्टरांना.
रोहिणी तर दर्गावर आहे.
ताटातच पडलं बाई.
व्यवस्थित जेवा, निवांत जेवा.
तू पण ताट कर सोबत, म्हणजे आपण दोन जास्त जाईल.
उपास करूनचं जेवण झाल्यानंतर आमचं पण जेवण झालं. हे भांडे वगैरे घासून झाले, किचन आवरून झाला आणि अजून भरपूर स्वयंपाक उरला आहे, तो इथं झाकून ठेवला आहे. तर चला, जेवण वगैरे झालं आमचं. तर आता मी थोडा आराम करते आणि आजचा व्हिडिओ इथे संपवते. कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.